नमस्कार. उन्हाळा ऋतू सुरू झालेला आहे. या उन्हाळ्यामध्ये प्रचंड उन्हामुळे शरीराची लाई लाई होते. सर्वांगाला अति जास्त प्रमाणामध्ये घाम येत असतो. असा घाम अधिक प्रमाणामध्ये वाढल्यामुळे शरीराला विशिष्ट प्रकारचा दुर्गंधही जाणवतो. तर ह्या उष्णतेच्या त्रासांवर विशेषतः उन्हाळ्यामध्ये खूप उपयोगी असलेली अशा स्वरूपाची वनस्पती ती म्हणजे दुर्वा. दुर्वा हा एक गवताचा प्रकार आहे. दुर्वाचा रस किंवा दुर्वा वनस्पती ही गुणधर्माने शीतवीर्याची किंवा थंड गुणधर्माची असल्यामुळे उष्णतेच्या त्रासांमध्ये दुर्वा ह्या अमृतासमान काम करतात. बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये उन्हाळे लागणे याचा अर्थ लघवीला आग जळजळ होणे, लघवीला थेंब थेंब होणे, लघवीला पिवळसर किंवा कित्येक वेळा रक्तवर्णीय अशा स्वरूपाची लघवी होणे, या त्रासांमध्ये दुर्वांचा रस 2 ते 3 चमचे सकाळ, दुपार, संध्याकाळ खडी साखरेबरोबर घेतल्याने उन्हाळे लागण्याची तक्रार पूर्णपणे कमी होते. खूप अधिक उन्हामुळे, उन्हाच्या झळांमध्ये फिरल्यामुळे, अनवाणी पायाने फिरल्यामुळे किंवा डोक्यावर कुठल्याही प्रकारचे छत्री सदृश साधन न घेतल्यामुळे घोळणा फुटणे ही तक्रार सर्रासपणे दिसून येते. घोळणा फुटणे याच्यामध्ये नाकामधून रक्त बाहेर येत असते. अशा वेळेला दुर्वांचा रस हे 2-2 चमचे सकाळ, दुपार, संध्याकाळ खडी साखरेबरोबर घेतल्याने त्याचा फायदा होत असतो. तसेच डोक्यावरती थंड पाण्याची धार सोडणे हे देखील महत्त्वाचे असते. बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये हातापायांची आग जळजळ होत असते. यावेळेस देखील दुर्वा हे अत्यंत गुणकारी ठरताना दिसून येत असते.